पहिला सेमी आणि पहिला गुलालाचा मान कुणाच्या नसीबी आहे? कारण नसीब नसीब की बात है. कुणाच्या नसीबाला पहिला गुलाल आहे. अतिशय सुंदर असे आता लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली.
काटाकीर लढत झाली.
आड्याल पळे दिवा मुंबईकर, आड्याल पळे दरोजकर, पड्याल पळे दिवा मुंबईकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. वळवा सेमी दोन वळवा. आयोजित केलेला मैदानातला सेमी फायनल दोन बोलतोय. दोन मध्ये एकला गुरसाळे, दोन ला वांगी, तीन ला ठिकाणची, चार ला म्हैसूर, पाच ला खोपोली, सहा ला गुरसाळे, सात ला दरोज आणि आठ ला अंगापूरकरांची गाडी पळते. कोण होतोय दुसरा या ठिकाणी गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर याही सेमीत सुंदर अशी लढत झाली.
पुन्हा एकदा
ते एम जे ज्वेलर्स म्हैसूर आणि पड्याल पळे वैभवी पवार कर्नाटक केसरी लक्षा ग्रुप दाडोलीकरांची गाडी. लढत झाली. निकाल गेला आता कॅमेराकडं. हो गाड्या सोडून येणार या बाहेर नाही. या माग सेमी तीन वळतोय. सेमी दोन साठी सुद्धा या ठिकाणी
पळाला हनुमंत पिंगळे खोपोली मुंबई आणि दबंग ग्रुप सिद्धेश्वर कोरेलकरांचा रुद्रा. सुंदर गाडी फायनल साठी पात्र केली.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आली. एकूण आठ गाड्या पाहतात, आठ गाड्यांचा रणसंग्राम आहे. एक ला खटाव, दोन ला पुसेगाव, तीन ला कोकराळे, चार ला ढवळेवाडी, पाच ला उंबरडे, सहा ला पोसेवाडी, सात ला खटाव आणि आठ ला वडखर. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, परंतु शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली?
घुसला.
आड्याल पुसेगावकर आणि पड्याला कड्याला वर्धनगडकर. निकाल कोणी घेतला? निकाल गेला कॅमेराकडं. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरला चलाकपणा केला आणि गाडी फायनलला पात्र ठरवली. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव आम्रपाली बाळासाहेब शिंदे मेजर पुसेगाव आणि चारचा रणसंग्राम चालू झाला. एकला माळशिरस, दोनला पुसेगाव, तीनला शिरोडे, चारला चरेगाव, पाचला कळस, सहाला फुरसुंगी, सातला फलटण आणि आठला पुसेगावकरांची गाडी बोलते. लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी फायनलचा गुलालाचा मानकरी? अटीतटीची लढत, शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? कारण डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
पुन्हा एकदा
आड्याल फलटणकर, पड्याळ पळे पुसेगावकर. पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली. एक ला लेंगरे, दोन ला कोडोली, तीन ला वाकेश्वर, चार ला आंबेगाव, पाच ला वाकेश्वर, सहा ला माऊली, सात ला कारवे आणि आठ ला तांदळगावकरांची गाडी पळते. या मैदानातला सेमी फायनल पाच. कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली. पड्याल पळा पुष्पा, आड्याल पळा bakasur, मध्ये पळा यख्खा. लढत झाली, निकाल गेला कॅमेराकडं. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली सेमी फायनल पाच मध्ये.
हो, गाड्या सुटणार या बाहेरनं पाठीमागे सहा आहे.
कोण झाला फायनल हा पात्र? निकाल गेला कॅमेराकडं. कॅमेराचा आधार घेतला जातोय. कोणी उड्या मारल्या, कुणाची गाडी लागली? सहावा गुलालाचा मानकरी कुणाच्या नसीबी गुलाल आहे?
ए वाकून बघ ना.
कारण गुलाल असा तसा नाही, या ठिकाणी नशिबात सुद्धा लागतंय. कोण होतोय फायनल पात्र? आता आठी तडीची लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. सुटला या मैदानातला शेवटचा सात सुटला. हॅलो, शेवटी नशिबात गुलाल पाहिजे. सिद्धनाथ यात्रेनिमित्त बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातला उंबरडेकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. एकूण सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम आहे. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? लढत चालवली, शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली, निर्वाद वर्चस्व पटकवला.
हा.